नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये महानगरपालिकाच्या निवडणुका होणार आहेत. मी दादा तुम्हाला जुन्नर तालुक्यामध्ये नगरपालिका जुन्नर शहर एक नगरपालिका आहे, त्याच्यामध्ये दहा वार्ड आणि त्याच्या प्रत्येक वार्डमध्ये दोन त्या ठिकाणी आपल्याला मेंबर निवडून द्यायचे आणि नगराध्यक्षाची निवडणूक थेट असल्यामुळे एक न-, नगराध्यक्षपद असणार आहे. अशा जुन्नर नगरपालिकेच्या एकूण एकवीस जागा असणार आहेत आणि पंचायत समितीच्या सोळा गणांच्या माध्यमातून सोळा जागा आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून आठ गटांच्या आठ जागा या ठिकाणी असणार आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषदचा एक नंबरचा जो गट आहे तो डिंगोरे गट आहे. त्या ठिकाणचं आरक्षण हे, अ, आदिवासी महिलांसाठी त्या ठिकाणी राखीव आलेलं आहे. ओतूर गटाचं आरक्षण ओबीसी महिलांसाठी आरक्ष-, आरक्षित झालेलं आहे. आळे पिंपळवंडी गटाचं आरक्षण सुद्धा सर्वसाधारणमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. बेल्हे राजुरी गटाचं आरक्षण ओबीसी महिला, बोरी कांदळी गटाचं आरक्षण ओबीसी महिला, नारायणगाव वरवाडी गटाचं आरक्षण ओबीसी महिला, सावरगावचं आरक्षण सर्वसाधारण आणि बारव गटाचं आरक्षण हे आदिवासी महिला या ठिकाणी आलेलं आहे. आणि पंचायत समितीचे आरक्षण आलेले हे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी माहीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कडनं निवडणूक लढवण्याची अनेक लोकांची त्या ठिकाणी इच्छा आहे. अनेक लोकांना वाटतंय की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली पाहिजे. कुणी पंचायत समितीला मागितली आहे, कुणी जिल्हा परिषदला मागितलेली आहे, नगरपालिकेला मागितलेली आहे, नगराध्यक्ष पदासाठी मागितलेली आहे. उमेदवारी हे प्रत्येकानं त्या ठिकाणी पक्षामध्ये मागताना खूप मोठ्या प्रमाणात उमेदवार, इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी आपल्याकडे आहेत. उमेदवारी जरी, अ, अनेक लोकांनी मागितलेली असली तरी शेवटी निर्णय घेताना पक्षश्रेष्ठी हा एकाच उमेदवाराला पंचायत समितीला दोन, एका गणामध्ये दोन उमेदवार आणि जिल्हा परिषदला एक त्या ठिकाणी आपली निवड होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून, आणि आतापर्यंत मी सांगतो म्हणजे मी स्वतः देखील शिस्त पाळलेली आहे. दोन हजार बारामध्ये मी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, मला उमेदवारी मिळाली नाही. वाणी साहेब तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. वाणी साहेबांनी मला फोन केला होता आणि मी सांगितलं वल्लभशेठ बेनके साहेबांनी जो निर्णय घेतला तो मला मान्य आहे. पक्षाने जो उमेदवार दिला त्या उमेदवाराचं त्या ठिकाणी बरोबर मी राहून त्याचं काम करणार. आणि म्हणून माझी तालुक्यातल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने एवढीच विनंती राहणार आहे की पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी निर्णय घेतील, उमेदवार उमेदवारी कोणाला द्यायची, त्याचे काय निकष असतील हे सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी ठरवणार आहेत. पण माझी विनंती आपल्याला ही असणार आहे की ज्याला उमेदवारी मिळेल त्यानं ज्याला उमेदवारी मिळणार नाही त्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करायचंय. आणि समजा ज्याला उमेदवारी मिळाली नाही त्यांनी सुद्धा ज्याला पक्ष उमेदवारी देईल त्याच्याबरोबर राहून त्या ठिकाणी आपल्या पक्षाचं काम करायचंय. पक्षाचे उमेदवार आपले निवडून आले पाहिजे. अजितदादा आपले पक्षाचे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. जेवढा काय फंड किंवा निधी जो विकास कामासाठी आपल्याला मिळणार आहे तो दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि उद्याच्या भविष्य काळामध्ये जिल्हा परिषदेची सत्ता सुद्धा अजितदादांची म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची येणार आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा सदस्य जर आपल्या गाव आपल्या मतदारसंघातून पंचायत समिती गणामधून किंवा नगरपालिकेमधून जर निवडून गेला तर त्या ठिकाणी आपल्याला विकास कामाला कुठल्या प्रकारची अडचण त्या ठिकाणी येऊ शकणार नाही. मी नेहमी माझ्या भाषणामध्ये सांगत असतो, जिल्हा परिषद ही अशी एक यंत्रणा आहे वाणी साहेब, उतिर्डे साहेब, की ही यंत्रणा एक म्हणजे व्यक्तीच्या म्हणजे जन्मापूर्वीपासून तर अगदी त्याच्या शेवटच्या अंत्यविधीपर्यंत सगळ्या योजना ह्या जिल्हा परिषद मार्फत त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना पुरवल्या पुरवायच्या असतात. आणि म्हणून एक महत्त्वाची संस्था आहे. या संस्थेमध्ये योग्य असे प्रतिनिधी जर आपले निवडून गेले तर मला वाटतं आपल्या तालुक्याच्या विकासाला आणि आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी ज्या तालुक्याच्या विकासाचं स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्याचा अतुल शेठ बेनके साहेबांनी मागच्या पाच वर्षामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्याला आपल्या खऱ्या अर्थानं साथ द्यायची. आणि म्हणून माझी तुम्हाला अध्यक्ष म्हणून या निमित्ताने विनंती असणार आहे की इच्छुक आपण असणं हे काही चुकीचं नाही. पक्षाने आपल्या उमेदवारी दिली तर आपण त्या ठिकाणी निवडून येण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. आणि उमेदवारी आपल्याला मिळाली नाही तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम आपण सगळ्यांनी करून त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यायची. एवढंच काम या निमित्तानं आपण करावं एवढी एक अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि या